श्री क्षेत्र आदमापूर इथल्या संत बाळूमामा मंदिरासमोर असलेला महत्त्वाचा उड्डाण पूल सध्या अक्षरशः खड्ड्यांच्या साम्राज्यात रूपांतरित झाला आहे. पुलाच्या दोन्ही बाजूला आणि मधोमध रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. श्री क्षेत्र आदमापूर इथल्या संत बाळूमामा मंदिरासमोर असलेला महत्त्वाचा उड्डाणपूल सध्या खड्ड्यांच्या साम्राज्यात रूपांतरित झाला आहे. पुलाच्या स्थितीमुळे वाहन चालकांना खड्ड्यांचा अंदाज लागत नाहीये. रस्त्याच्या या भयानक अवस्थेमुळे अपघातांची शक्यता वाढली असून स्थानिक नागरिक आणि प्रवाशांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. या खड्ड्यांमुळे वाहनांचं मोठं नुकसान होतंय. परिणामी नागरिकांची आर्थिक गैरसोय होतीये. या उड्डाणपुलाचं बांधकाम झाल्यापासून आतापर्यंत केवळ तात्पुरत्या स्वरूपात खड्डे भरण्याचं काम सुरू आहे, असा आरोप नागरिकांनी केला आहे. पुलाच्या दोन्ही बाजूचा रस्ता पूर्णपणे दुर्लक्षित झाल्याचं चित्र आहे.